नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून एक छानशी रेसिपी, ती म्हणजे दुधी भोपळ्याचे वड़े. बनवायलाही सोपे, काही जास्त साहित्यही आपल्याला लागत नाही आणि बनतात सुद्धा पटकन. तर चला, आणि त्याचबरोबर तुम्हाला एक दाखवणार आहे मी छानशी अगदी चविष्ट अशी आणि तुम्हाला आवडेल अशी मस्त अशी चटणी. तर चला आपण या रेसिपीला सुरू करायचे. तर सगळ्यात अगोदर इथे घेतला आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा हा तीनशे साडेतीनशे ग्राम आहे आणि त्याला असं स्वच्छ अगदी आपण साली काढून घ्यायच्या. साल काढून घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवायचे आणि थोडंसं त्याला कोरडं करायचं. अशा प्रकारे धुतल्यानंतर मी दोन त्याचे तुकडे केले आणि किसणीने त्याला व्यवस्थित किसून घ्यायचे. अगदी चांगलं अगदी किसून घ्या. आणि किसल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं, दुधी भोपळ्यामध्ये ना कधी कधी एखादा कोवळा असतो तर कधी एखादी जून असतो, तर त्यामुळे बिया असतात. तर जून असेल तर बिया असेल तर, तर मात्र बिया काढून घ्यायच्या. हा दुधी भोपळा माझा अगदी कोवळा आहे म्हणून मी तसंच केलेलं आहे आणि सगळं आपण किसून घेतलंय. आता इथे त्याच्यासाठी एक पेस्ट बनवूया, ती म्हणजे लसूण घेतले इथे आणि त्याबरोबर मिरच्या. हे थोडेसे याला आपण दरदरा वाटून घ्यायचे, जास्त अगदी पेस्ट बारीक करायची नाही. दुधी भोपळा चांगला किसून घेतलाय तर आता काय करायचं आहे, ह्याच्यातलं जितकं पाणी असेल ना तितकं सगळं पाणी काढून घ्यायचं. आणि दुधी भोपळा तुम्ही कधी पाहिला असेल ठेवला की थोडासा तो काळसर सुद्धा व्हायला लागतो, काही हरकत नाही, त्यामुळे रेसिपीवरती काही फरक पडणार नाही, चव तर मात्र तीच लागणार आहे. पाणी सगळं आपण त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे हाताने दाबून वगैरे व्यवस्थित जितकं होतं तितकं काढून घ्या. आणि हे सगळं काढून झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे मसाले. हा आपला सगळा किसून झालाय. तर सगळ्यात अगोदर टाकणार आहोत आपण जी लसूण आणि मिरची वाटून घेतली होती ती टाकायचे. यात जास्त आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला असा कोणताही मसाला घालायचा नाहीये. अगदी साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे आणि लागते मात्र अगदी चवीला. इथे चण्याची डाळ मी दोन चमचे छोटे भिजून ठेवले होते आणि त्याचबरोबर मुगाची डाळ भिजून ठेवली होती दोन चमचे. दोन्ही चांगले भिजले गेले तर त्याच्यात घालायचे सगळे. अगदी अगोदरच तुम्ही भिजवून ठेवा पंधरा वीस मिनिटं किंवा एक तास अगोदर. त्याच घालायचं थोडंसं जिरं घालायचे आणि त्याचबरोबर इथे घातले मी थोडेसे तीळ. तीळ थोडेसे दिसायलाही सुंदर वाटतात, खायला चांगले असतात. आणि जास्त भरभरून घालायची कोथिंबीर. आता कोथिंबीर घातलं की सगळं मिश्रण घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं घालायचे मीठ. आता हे झाल्यानंतर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे साहित्य आपलं झालेलं आहे, याच्यामध्ये आणखीन कोणतंही राहिलेलं नाही आहे, बस एवढंच लागणार आहे आणि बनणार सुद्धा आपले चांगले. आता हे सगळं मिश्रण आपलं रेडी झालं आहे. त्याच्यानंतर आपण घालायचं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, कारण का दुधी भोपळ्याला थोडंसं पाणी सुटतं आणि ते आपले पाणी सुटून तेलामध्ये बरोबर झाले पाहिजे, म्हणून जितकं हवं असेल तितकंच आपण घालायचं आहे तांदळाचं पीठ. अगोदर जास्त प्रमाणावर एक वाटी वगैरे घालायची नाही, जास्त प्रमाणात घ्यायचं आणि तुम्हाला जितकं वाटतं तितकं एक चमचा चमच्याने घालायचं. जेव्हा तुम्हाला वाटेल की हे मिश्रण अगदी परफेक्ट आणि बरोबर झालंय की अगदी जवळ आलंय, तर मात्र तेव्हा तांदळाचं पीठ घालायचं आपण ठेवून द्यायचं. आता पहा इथे मी दोन चार चमचे घातलेत, तर हे आपलं पीठ मला जेमतेम बरोबरच वाटतंय. आता हे मिश्रण आपलं छान असं आपलं रेडी झालंय, त्याला आपण बाजूला काढून ठेवायचंय दोन मिनिटं आणि पटकन तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घ्यायची.
चटणी पहा, तुम्हाला मी म्हटलं होतं की मजेदार अशी चटणी आहे. त्याच्यामध्ये घेतले अर्धे वाटी असे शेंगदाणे आणि मिरच्या घेतल्या. मिरच्या या अगदी जास्त तिखट नाही आहेत, तिखट नसलेल्याच घ्या, तर त्याला या चटणीला आणखीन चव येते. थोडंसं वाटून घेतलंय. थोडंसं वाटून झालं की त्याच्यामध्ये आपण आता काय करायचंय, त्याच्यामध्ये घालायची थोडीशी हळद, जराशी हळद, चिमूटभरशी हळद घालायची, त्याचबरोबर जरासा घालायचा हिंग आणि मीठ घातलं नव्हतं तेही मीठ घालायचे आणि पुन्हा आपण याला थोडंसं वाटून घ्यायचं. वाटून झालं की आता आपण याला थोडंसं तिखटपणा जावा आणि त्याला चव यावी म्हणून घालणार आहोत लिंबाचा रस. अर्धा असा लिंबाचा रस घाला. जर तुमच्या मिरच्या जास्त तिखट असतील तर एक लिंबाचा घाला आणि पुन्हा जरासं वाटून घ्या. तर मस्त अशी आपली म्हणजे आता ही आपली चटाकेदार अगदी चमचमीत आणि चव लागेल अशी चटणी रेडी झाली आहे. आता ही चटणी रेडी झाली तर ह्याला आपण काढून घ्यायचं आहे आणि आपण आता वडे बनवायला सुरुवात करायची. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलंय किंवा तुम्ही एखादा तुमच्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे किचन प्लॅटफॉर्मवरती एखादा कपडा घ्यायचा पातळसा किंवा कोणताही कपडा घ्या, ओलसर करा जरासा, त्याच्यावरती घालायचं. हात पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे थोडं थोडंसं मिश्रण घेऊन यायचं, आपण त्याला अशा प्रकारे थापायचं. हवं असल्यास तुम्ही तसं करायचं नसेल तर हातावरती सुद्धा अशा प्रकारे करून बोटावरती तेलामध्ये सोडू शकता. पण ज्याप्रमाणे मी दाखवते ते जरा जास्त सोपं होईल तुम्हाला, म्हणजे पटकन तुम्ही तेल गरम केलं की पटकन पटकन तुम्हाला घालायला मिळेल. तर अशा प्रकारे थोडं एक एक करून आपण त्याच्यावरती ठेवायचे. जितकं जमेल तितकंच ठेवा, म्हणजे तुम्हाला काढताना त्रास व्हायला नको. थोडा ठेवताना जरा थोडं लांबसर असं ठेवत जा, म्हणजे जास्त थोडंसं तुम्ही उचलायला तुम्हाला जास्त त्रास होऊ नये म्हणून अशा प्रकारे ठेवायचं. आता इथे मी बरेचसे बघा अशाच प्रकारे थापून घेतलेले आहेत. अगदी सोपं, काही प्रॉब्लेम तुम्हाला दाखवले आहे मी कसं काढ-, काढताना कसं काढायला मिळतं त्याचप्रमाणे करायचे. हातावर जमलं तर हातावर करू शकता. आणि ह्याप्रमाणे केल्यानंतर सगळे अगोदर मी कपड्यावरती घालून घेणार आहे. सगळं रेडी झाले आणि मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंच आहे. त्याच्यामध्ये एक एक करून आपण सोडायचं आहे आणि मात्र सोडल्यानंतर लगेच त्याला झारा वगैरे लावायचं नाही, दोन तीन सेकंद थांबायचे आणि नंतर त्याला उलट वगैरे करायचे. अगोदर पटकन करायचं नाही. अशा प्रकारे बघा थोडंसं झाल्यानंतर ते आपोआपच आजूबाजूला होतात आणि अशा प्रकारे त्याला करायचे. आता अशा प्रकारे झाल्यानंतर आपले मस्त असे आपले वडे रेडी होणार आहे. हवंच तर तुम्हाला जर जाड वाटत असेल करायचं तर तुम्ही जाडसुद्धा करू शकता. आता हे आपले वडे मी माझी कढई कमी अस-, छोटी असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडे थोडेसे करूनच घातलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले मस्त असे वडे झालेले आहेत. त्याच्यामध्ये चण्याची डाळ, मुगाची डाळ असल्यामुळे त्याला चव आणखीन छान लागते आणि ती त्या प्रकारची चटणी केल्यामुळे तर आणखीन उत्तम, अगदी अप्रतिम लागतात. आता हे आपण काढून घ्यायचे आणि मी सगळे अगदी करून घेणार आहे आणि तुम्हाला मग पुढेही दाखवते. पुढची दुसरी बॅच तशाच प्रकारे तळायचे आणि पटकन सगळेच करून घे-, घेणार आहोत. संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी तुम्हाला जेव्हा जमतं नसेल जेवताना सुद्धा तुम्ही भात डाळ्याबरोबर सुद्धा अशा प्रकारचे करून खाऊ शकता. बघा आपले मस्त वडे रेडी झालेत. त्याच्यावरती चटणी सुद्धा ठेवली आहे आणि वरून थोडेसे क्रिस्पी होतात, आतून थोडेसे नरम होतात. असे मस्त असे आपले वडे छान लागतात. मी इथे पातळ केले, तुम्हाला हवं तर तुम्ही जाड करा. जाड केले की थोडंसं तळायला जरा वेळ लागतो, पण तुम्हाला जसं वाटत असेल तसं करू शकता. कशी वाटते माझी रेसिपी मला सांगायचं आहे, कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.